रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गुन्हे शाखेकडून करण्यात आलेल्या कारवाईत बनावट अपंगत्व ओळखपत्र बनवणाऱ्या सोलापूर एसटी डेपोतील कंत्राटी चालकास रंगेहात पकडत त्याला अटक करण्यात आली आहे. संगमेश्वर मल्लिकार्जुन आळगुंडगी, वय 38, राहणार कर्णिकनगर, सोलापूर असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांना संगमेश्वर आळगुंडगी हा एसटी महामंडळात चालक म्हणून कार्यरत असतानाच अपंग प्रवाशांच्या सवलतीसाठी बनावट स्मार्ट कार्ड तयार करून देत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी एक बनावट ग्राहक तयार करून सापळा रचला. संशयित आळगुंडगी याने बनावट ग्राहकास परमनंट कार्डासाठी 2500 रुपये आणि 5 वर्षासाठी 2000 रकमेची मागणी केली. त्यानंतर बनावट ग्राहकाने अळगुंडगीच्या मोबाईलवर 500 रुपये पाठवून आधार कार्ड व फोटो व्हॉट्सअपवर पाठवले. संध्याकाळी 5:45 वाजता अळगुंडगी याने रंगभवन चौकाजवळील शीतलादेवी मंदिराजवळ येण्यास सांगितले. ठरल्याप्रमाणे पोलिसांनी सापळा लावून अळगुंडगीला रंगेहात पकडले. तपासात त्यांच्याकडून बनावट अपंगत्व ओळखपत्र, स्वतःचे बनावट कार्ड व दोन मोबाईल जप्त करण्यात आले. त्यांच्या मोबाईलमधून QR code generate आणि पिक्सल लॅबच्या ॲपच्या साहाय्याने तो कार्ड तयार करत असल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल विनोद राजपूत यांनी फिर्याद दिल्यानंतर सदर बाजार पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 315/2025 नुसार भानवी कलम 318(4), 336(2), 336(3), 340(2) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आले आहे. अळगुंडगी यास न्यायालयाने 13 एप्रिल 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या नेतृत्वाखाली पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड यांनी सहभाग घेतला. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.